पाणी म्हणजे जीवन. पाण्याशिवाय माणसाच्या अस्तित्वाचा विचार देखील केला जाऊ शकत नाही. पण या निसर्गाने पृथ्वीवरती बहाल केलेलं अमृत म्हणजे पाणी आहे. तरीही आज पाण्याची सगळीकडे टंचाई आहे आणि याच पाण्याच्या बचत आणि संवर्धनासाठी जर आपण सगळे पुढे आलो नाही तर येणारा काळ याच्यापेक्षा अजून कठीण असू शकतो. पण याला जबाबदार फक्त आणि फक्त आपणच आहोत. म्हणूनच पाण्याच्या जनजागृतीकरता बळवंत कॉलेज बीकॉम आणि बीकॉम I टीचे विद्यार्थी सादर करीत आहोत पथनाट्य बचत पाण्याची समृद्धी जीवनाची. बचत पाण्याची समृद्धी जीवनाची.
बचत पाण्याची समृद्धी जीवनाची, बचत पाण्याची समृद्धी जीवनाची.
पाणी घ्या पाणी, शंभर रुपये, हजार रुपये, एक लाख रुपये पाणी. पाणी घ्या पाणी, शंभर रुपये, हजार रुपये, एक लाख रुपये पाणी. पाणी घ्या पाणी, शंभर रुपये, हजार रुपये, एक लाख रुपये पाणी.
अरे पाणीवाल्या, कसं दिलंस पाणी?
पाणी होय, शंभर रुपये, हजार रुपये आणि एवढा आहे का नाही एक लाख रुपये पाणी.
काय शंभर रुपये, हजार रुपये, लाख रुपये? अरे पाणी विकतोयस की सोनं? काल तर स्वस्त होतं, आज कसं काय वाढलं?
अहो बाई, मोठ्या मार्केटला पाणी टँकर चालू होतं का मी.
बरं बाबा, दे पाणी.
किती वाले देऊ?
दे ते शंभर वालं दे.
हळू घ्या, हळू घ्या. ओ बाई, पैसे द्या की.
हा राहिले, हे घे.
राहिले धंदा पण पडताय.
मंडळी, तुम्ही आम्ही पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या खरेदी करतो, पण कधी जेव्हा बाहेर जायचं असतं किंवा प्रवास करायचा असतो तेव्हा. पण पाण्याची जर परिस्थिती अशीच राहिली तर दररोज वापरायचे पाणी आपल्याला ग्लासच्या मापात भाजीसारखं विकत घ्यावं लागेल, हे सत्य आहे. आपला भारत देश सगळ्या बाबतीत श्रीमंत होता, पण एका बाबतीत खूपच श्रीमंत होता, पाण्याच्या. ओ देवाच्या भूमीला कोणाची नजर लागली आणि पाण्याशिवाय माणसाची जिंदगी उडाली.
काय म्हणता काय?
जगात पिण्यायोग्य पाणी उरले टक्के तीन. किती? टक्के तीन. नाही केली कदर पाण्याची, हे जीवन नसे पाण्याविन कशाविन? पाण्याविना. नाही पाणी आभाळात, नाही पाणी आभाळात, नाही खोल जमिनीत, नाही खोल जमिनीत, नाही पाणी विहिरीत, नाही पाणी विहिरीत, नाही पाणी नदी नाल्यात, नाही पाणी नदी नाल्यात.
आईला हे पाणी गेलं तरी कुठं?
पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं, शिमग्यावानी बळीराजाचं शेत पेटलं, शिमग्यावानी बळीराजाचं शेत पेटलं, पाणी हरवलं कोणी ते.
आता तू कुठं आहे?